मी हा आंब्याचा रस गर काढलेला आहे. आता आपण मिक्सर करूया. ही आपली चांगली आता गरम झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण तूप घालणार आहोत. मी 1 चमचा मोठा तूप घातलेला आहे. आणि हा आपला पाव वाटी गरा आहे. छान असा आपल्याला गरा भाजून घ्यायचा आहे छान. कमी गॅसवर असा मस्त भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे पाहू शकता आपला मस्त असा कलर झालेला आहे. रवा पूर्ण भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण भाजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मी गरम पाणी करून घेतलेले आहे, तर गरम पाणी घालायचं आहे. तर हे पहा, थोडंच घालायचं कारण आपल्याला हे छान हे झाला पाहिजे. हो, आपल्याला पोळीमध्ये भरायचं आहे पुरणाच्या, त्यासाठी थोडं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. आणि आता साखर घालूया आपण. पाव वाटीला कमी साखर घातलेली आहे. छान झालेला आहे आपला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जायफळ टाकायचे थोडंसं आणि इलायची पावडर. तर जायफळ आणि इलायचीची पावडर घातलेली आहे. इलायची पावडर पण घातलेली आहे, थोडीशी जास्त घालते की जेणेकरून आपल्या पोळीचा फ्लेवर छान येईल, यासाठी थोडंसं जास्त घातलंय मी.
आता आपल्याला रस घालायचा आहे. एक वाटी रस घातलेला आहे. छान असं कलर आलेला आहे. आणि थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहोत की जेणेकरून कलर छान येईल पुरणाला. सुंदर झालेला आहे. आता छान आपला हे शिरा झालेला आहे. आंब्याचा शिरा झाला. आता आपल्याला मी कणिक भिजवून घेत आहे. पोळीसाठी आपल्याला कणिक भिजवायची आहे. थोडी मीठ आणि थोडी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता जास्त मळलेलं नाही मी, कारण याच्यात हळद आहे ना त्यासाठी. आता याला पाणी लावून चांगलं मऊ करून घ्यायचं. हे पाहू शकता तुम्ही.
हे पहा, जास्त हळद नाही घातली, चिमूटभर घातलेली आहे. अशा प्रकारे आपला कणकेचा गोळा झालेला आहे आणि ह्या साध्या पोळ्या करण्यासाठी सेपरेट केलेला आहे. हे पाहू शकता कशी टुमटुमीत झालेली आहे आपली. हे पहा, झाली आपली आंब्याची पोळी, आंब्याच्या रसापासून बनवलेली पोळी सुंदर अशी झालेली आहे.
ते आवाज काढताय समोर.
हे पाहू शकता आपल्या सुंदर अशी पोळी झालेली आहे, किती टम्म फुगलेली आहे पहा. खायला तर एकदम सुंदर लागणार आहे,
एकदम मस्त लागणार आहे.
आपली ही आंब्याची पोळी आहे, खूपच सुंदर झाली. पाहू शकता तुम्ही. हे पहा कशी सुंदर अशी पोळी झालेली आहे आपली. फायनली आपल्या पुरणपोळी, आंब्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता हे आहे दूध, हा आहे रस, हा आहे शिरा, हे आपली शिमला मिरची आणि ही गवारीची भाजी. अशा प्रकारे आपलं पूर्ण ताट तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे ताट झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. हे पहा, ह्या आंब्याची पुरणपोळी आहे आणि ती फायनली आपली पूर्ण थाळी तयार झालेली आहे आंब्याची पुरणपोळी. तर हे पहा, अशा प्रकारे आपली पूर्ण रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.